मराठी लेखन नियमानुसार लेखन हा 2 गुणांसाठी येणारा प्रश्न आहे. यामध्ये प्रश्न चौथा आ विचारला जातो. ह्याच्यामध्ये तुम्हाला 4 शब्दांच्या गटात एक शब्द म्हणजे शुद्ध करून दिलेला असतो, तो शोधून लिहायचा असतो आणि दुसऱ्यामध्ये एका वाक्यात 2 अशुद्ध शब्द दिलेले असतात, ते लिहायचे असतात, बरोबर. म्हणजे ह्याप्रमाणे हा प्रश्न पहिला आहे, अचूक शब्द निवडा. 4 शब्द दिलेले असतात तुम्हाला, त्यातला एक शब्द अचूक असतो, तो तुम्हाला निवडून बाजूला लिहायचा असतो. परीक्षा, ही दीपावली, हार्दिक, निर्जीव, आधुनिक आणि पुरस्कार हे असे 5 दिलेले आहेत. ह्याच्यातले तुम्हाला काय करायचे आहेत, 4 योग्य आहेत ते लिहायचे आहेत, म्हणजे एकाला अर्धा गुण तुम्हाला मिळतो. नंतर आहे पुढील वाक्य लेखन नियमानुसार लिहा. ही वाक्य जी दिलेली आहे त्याच्यातले 2 शब्द कोणते तरी चुकीचे असतात, ते आपल्याला शोधून वाक्य मात्र पूर्ण पुन्हा लिहायचं असते. हे 2च शब्द चुकीचे असतात, अशुद्ध असतात, ते पुन्हा लिहायचे. धन्यवाद.